नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? आजच्या एपिसोडमध्ये आम्ही घेऊन आलोय कोकणातील खूप सुंदर असा प्लॉट, जो संपूर्ण सपाट मातीचा असा हा प्लॉट मिळणार आहे मित्रांनो, आणि तोही शहरापासून अगदी जवळ असलेला. त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ स्किप करू नका. मी sanadi property channel owner mister J M sanadi आजच्या या नवीन एपिसोडमध्ये सर्वांचं परत एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच sanadi property YouTube channel subscribe करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा की जेणेकरून येणारे सर्व नवीन व्हिडिओ आपल्याला त्वरित पाहता येतील. त्याचबरोबर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, टेलिग्रामची लिंक आहे, त्याला क्लिक करा आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये जॉईन व्हा की जेणेकरून आपल्या चॅनलवर येणारे सर्व व्हिडिओचे अपडेट्स आपल्याला दहा दिवस आधीच माहीत पडतील. त्याचबरोबर जे छोटे प्लॉट असतात त्याची माहितीसुद्धा आपल्याला या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून दिली जाते. तर चला मित्रांनो, आजच्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. आजची जी शेतजमीन आपण पाहणार आहोत ती आहे रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा तालुक्यातील आणि लांजा शहरापासून सतरा ते अठरा किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या गावामध्ये ही शेतजमीन आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. कनेक्टिव्हिटी फार चांगली आहे, हायवेपासून अगदी जवळ असणारा हा प्लॉट आहे आणि सदरची शेतजमीन ही भोगवटादार वर्ग एक असलेली संपूर्ण मातीचा प्लॉट, लाल मातीचा असा सपाट प्लॉट आहे आणि थोडाफार नॉर्मल वर्कस असा प्लॉट आहे. पण मित्रांनो, कोणत्याही शेतीसाठी ही अत्यंत उपयोगी असा प्लॉट आहे. जवळच नदी आहे, त्यामुळे पाणीसुद्धा इथे उपलब्ध आहे. लाईटचे पोल जवळ आहेत, त्यामुळे आपण लाईटसुद्धा इथं चिंता करण्याचं कारण नाही. मित्रांनो, सदरची शेतजमीन ही भोगवटादार वर्ग एक असलेली अशी क्लिअर टायटल शेतजमीन आहे. मित्रांनो, सदरच्या शेतजमिनीचे जे एकूण क्षेत्रफळ आहे ते नऊ एकर आहे आणि सदरची शेतजमीन वर्ग एक असल्यामुळे आपल्या नावावर त्वरित होणारी आहे. मित्रांनो, या प्लॉटला नक्की व्हिजिट करा. sanadi property टीमशी संपर्क साधून आपली प्लॉट व्हिजिट फिक्स करा, पेपर व्हेरीफाय करा, हा प्लॉट नक्की विकत घ्या. असा मातीचा प्लॉट संपूर्ण सपाट, तोही कोकणामध्ये असा मिळतो, तोही नदीपासून जवळ असलेला असा प्लॉट विकत घेण्याची सुवर्ण संधी सोडू नका. त्वरित या प्लॉटला व्हिजिट करा.
मित्रांनो, जर तुम्हाला ही जमीन विकत घ्यायची असेल तर तुमच्याकडे शेतकरी दाखला असणे आवश्यक आहे, कारण महाराष्ट्राच्या कायद्यानुसार एक शेतकरी दुसऱ्या शेतकऱ्याची जमीन विकत घेऊ शकतो. जर तुमच्याकडे महाराष्ट्रातील शेतजमिनीचा सातबारा असेल किंवा शेतकरी दाखला असेल तर सगळं ठीक आहे, पण जर हा व्हिडिओ पाहणाऱ्या मित्राकडे हा शेतकरी दाखला नसेल किंवा महाराष्ट्रातील सातबारा नसेल तर त्यांनी काय करावे? तर आता काळजी करू नका, कारण आपण शेतकरी दाखला sanadi propertyच्या माध्यमातून मिळवणार आहोत. जर तुमच्याकडे हा शेतकरी दाखला नसेल तर sanadi property तुम्हाला हा शेतकरी दाखला बनवून देईल फक्त वीस दिवसात, तोही कायदेशीररित्या. मित्रांनो, आपण कायदेशीर शेतकरी होऊ शकता फक्त वीस दिवसात, तोही sanadi propertyकडून. तर मित्रांनो, स्क्रीनवर दिलेल्या फोन नंबरवर आत्ताच कॉल करा आणि आजच तुमचा शेतकरी दाखला बनवून घ्या आणि मित्रांनो ही सुंदर शेतजमीन विकत घ्या. मित्रांनो, या शेतजमिनीमध्ये आपण कोणत्याही पद्धतीची लागवड करू शकता, जसे की आंबा लागवड, चिक्कू लागवड किंवा काजू लागवड, त्याचबरोबर फणस लागवड सुद्धा करू शकता, मसाल्यांची पिके लागवड करू शकता, जसे की काळी मिरी, दालचिनी, जायफळ. मित्रांनो, या ठिकाणी आपण प्रोजेक्ट सुद्धा उभा करू शकता, शेळी पालनाचा प्रोजेक्ट, कुक्कुटपालनाचा प्रोजेक्ट किंवा गाई पालनाचा प्रोजेक्ट सुद्धा आपण इथे उभा करू शकता. कारण टेबल प्लॉट आहे, पाणी जवळ आहे, लाईट आहे, त्यामुळे या प्रोजेक्टसाठी सुद्धा हा प्लॉट अगदी उत्तम असा प्लॉट आहे व यातून आपण लाखो रुपयांचं उत्पन्न नक्की कमवू शकणार आहे. ज्यांना इन्व्हेस्टमेंटसाठी सुद्धा प्लॉट पाहिजे त्यांच्यासाठी सुद्धा उत्तम आहे आणि या जमिनीची किंमत ही भविष्यात वाढणारी आहे, त्यामुळे इन्व्हेस्टमेंट म्हणून जर प्लॉट घेताय तरी चांगला प्लॉट आहे. पण मित्रांनो, फोन उचला, sanadi property टीमशी संपर्क साधा, हा प्लॉट नक्की विकत घ्या. मित्रांनो, या शेतजमिनीची किंमत आम्ही सांगितलेली आहे ती प्रति गुंठा पंधरा हजार रुपये आहे. हा पंधरा हजार रुपये प्रति गुंठ्यामध्ये आपल्याला हा प्लॉट मिळणार आहे. किंमत ही नॉन निगोशिएबल आहे. पंधरा हजार रुपये प्रति गुंठा म्हणजे सहा लाख रुपये प्रति एकर याप्रमाणे आपल्याला हा प्लॉट मिळून जातोय. त्यामुळे आपला हा प्लॉट विकत घेण्याची सुवर्ण संधी सोडू नका. मित्रांनो, या शेतजमिनीपासून आपल्याला कोल्हापूर शंभर किलोमीटर अंतरावरती आहे, तर सांगली दीडशे किलोमीटरवरती, रत्नागिरी पन्नास किलोमीटर अंतरावरती आणि लांजा शहर फक्त अठरा किलोमीटरवरती आहे. त्यामुळे मित्रांनो, हा प्लॉट अगदी उत्तम असा प्लॉट आहे आणि कनेक्टिव्हिटी फार चांगली आहे, हायवे जवळ आहे, हा पाणी आहे, लाईट आहे, रस्ता या जमिनीला जो कच्चा रोड आहे, पाणंद रस्ता आहे, त्यामुळे रस्त्यात सुद्धा अडचण नाही आहे. आपण या ठिकाणी कोणत्याही पद्धतीची लागवड करू शकणार आहे. त्यामुळे हा प्लॉट आपण नक्की विकत घ्या आणि आपले शेती करण्याचं स्वप्न पूर्ण करा. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या sanadi property चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल नोटिफिकेशन ऑन करा की जेणेकरून येणारे सर्व नवीन व्हिडिओ आपल्याला त्वरित पाहता येतील. त्याचबरोबर आपल्या मित्रपरिवारामध्ये आपला हा चॅनल शेअर करा की जेणेकरून सर्वांना अशा सुंदर शेतजमीन आपल्या बजेटमधील शेतजमीन विकत घेता येतील आणि त्यांनाही शेती करण्याचं स्वप्न पूर्ण करता येईल. हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून धन्यवाद.